नमस्कार मित्रांनो, एज्युकेशनल व्हिडिओ या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आताची मोठी अपडेट आपल्यासमोर, एक्सक्लू Exclusive अपडेट आपल्यासमोर येत आहे की पाचवी ते आठवीचे वर्ग केव्हापासून सुरू होणार आहे याबाबतची तारीख पुढे येत आहे. तीच तारीख, तीच बातमी सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे एज्युकेशनल अपडेट मिळवत राहा. तर सविस्तर बातमी अशी आहे मित्रांनो की राज्यात आता नववी ते बारावी पर्यंतचे वर्ग सुरू झाले असून बावीस हजार दोनशे चार पैकी बारा हजारापर्यंत शाळा सुरू झाल्या आहेत. छप्पन लाख अठ्ठेचाळीस हजार अठ्ठावीस विद्यार्थ्यांपैकी सोळा लाखाहून अधिक विद्यार्थी शाळेत हजेरी लावत आहेत. आता कोरोनाचा प्रादुर्भाव कमी होत असून कोरोनावरील प्रतिबंधात्मक लसही काही दिवसात येणार आहे. या पार्श्वभूमीवर राजमाता जिजाऊ जयंतीचे औचित्य साधून बारा जानेवारीपासून पाचवी ते आठवी पर्यंतचे वर्ग सुरू करण्याचे नियोजन शालेय शिक्षण विभागाने केले आहे. याबाबत वर्षा गायकवाड शालेय शिक्षण मंत्री यांनी काय माहिती दिली आहे पहा. मुलांच्या भविष्यासाठी घेतले जातील ठोस निर्णय. कोरोनाच्या संकटातही मुलांची शिक्षणातील गोडी कायम राहावी, शिक्षणाच्या प्रवाहातून मुले मुले बाहेर जाणार नाही याची खबरदारी घेतली जात आहे. भाषा विषयातील स्वाध्याय उपक्रमातून, दीक्षा ॲपच्या माध्यमातून, गुगल गृहभेटी, सह्याद्री दूरदर्शनसह अन्य ऑनलाईनच्या माध्यमातून मुलांना शिक्षण दिले जात आहे. परंतु ज्यांच्याकडे काहीच साध्य नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी शाळा हाच पर्याय आहे. या पार्श्वभूमीवर नववी ते बारावी पर्यंतच्या शाळा सुरू झालेल्या आहेत आणि आता बारा जानेवारीपासून पाचवी ते आठवी पर्यंतचे वर्ग सुरू करण्याचे नियोजन आहे, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी केलेली आहे. राज्यातील कोरोनाचा संसर्ग आता हळूहळू कमी होऊ लागलेला आहे. मात्र ब्रिटनमध्ये कोरोनाचा दुसरा विषाणू आढळल्यानंतर पुन्हा पालकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. या पार्श्वभूमीवर पहिली ते चौथीचे वर्ग थोडे उशिराने सुरू करण्याचे नियोजन आहे, परंतु पाचवी ते आठवी पर्यंतचे वर्ग सुरू करणार करण्यात येणार असून तत्पूर्वी सर्व शिक्षकांची R T P C R test केली जाणार आहे. शाळांचा परिसर स्वच्छ परिसर स्वच्छ करून वर्गखोल्या सॅनिटाईज केल्या जाणार आहेत. मुलांच्या आरोग्याला प्राधान्य देऊन काही तासांपुरतीच शाळा भरविण्याचे नियोजन आहे. त्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती, गावकऱ्यांची मदत घेतली जाणार आहे. शाळा सुरू केल्यानंतर मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व उपाययोजना त्या ठिकाणी केल्या जाणार असून जेणेकरून पालकांचा विश्वास वाढण्यास मदत होईल या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने कृती आराखडा तयार केला आहे. त्यानुसार पुढील आठवड्यात राज्यभर आदेश पारित केले जाणार आहेत. शालेय शिक्षण मंत्री काय म्हणाले पहा. स्वाध्याय, गृहभेटी, अन्य ऑनलाईन शिक्षणाच्या माध्यमातून मुलांना लागली शिक्षणाची गोडी. शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षक मुख्याध्यापकामुळे संकट काळात मुलांना दिले जाते ऑनलाईन ऑफलाईन शिक्षण. संकट काळात मुलांना घरबसल्या शिक्षण देण्यात महाराष्ट्र देशातच नव्हे तर जगात अव्वल.
नववी ते बारावीच्या तेरा हजाराहून अधिक शाळा सुरू असून त्यात सोळा लाखापर्यंत विद्यार्थ्यांची उपस्थिती. मुलामुलींची शाळांमधील गळ गळती कमी करून उपस्थिती वाढवण्याचा प्रयत्न. राज्य शैक्षणिक संशोधन व परीक्षण प्रशिक्षण परिषद उल्लेखनीय योगदान. कोरोनाचे संकट अजूनही संपलेले नसून प्रतिबंधात्मक लसी उपलब्ध झालेले नाही. पहिली ते चौथीची शाळा उशिराने सुरू होईल. पाचवी ते आठवी पर्यंतचे वर्ग आता राजमाता जिजाऊ जयंतीचे औचित्य साधून सुरू करण्याचे नियोजन, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री श्री वर्षा श्रीमती वर्षा गायकवाड यांनी केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.